नमस्कार. कधी विचार केलाय का की आपल्या स्वयंपाकघरात अगदी सहजपणे पडलेली एक सामान्य भाजी उन्हाळ्यात आपल्यासाठी नैसर्गिक एसीचं काम करू शकते? हो, चला आज आपण याच साध्या दिसणाऱ्या दुधी भोपळ्याची असामान्य रहस्य उलगडूया. उन्हाळा म्हटलं की अंगाची लाही लाही होते, बरोबर ना? सतत काहीतरी थंडगार प्यावंसं किंवा खावंसं वाटतं. पण काय वाटेल जर यावरचा उपाय बाहेर कुठे नाही तर आपल्याच भाजीच्या टोपलीत दडलेला असेल तर? तर आजचा आपला हिरो आहे दुधी भोपळा. हो, तोच ज्याला आपण Lauki असंही म्हणतो. दिसायला अगदी साधा पण गुणांनी भरलेला एक खराखुरा पॉवरहाऊस. याची ओळखच बघा ना किती जबरदस्त आहे. हलका, पचायला सोपा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शीतळ. आणि गंमत म्हणजे हे काही आजचं नवीन सायन्स नाहीये, तर हजारो वर्षांपासून आपल्या आयुर्वेदाने या भाजीला पित्तशामक म्हणून एक खास दर्जा दिलाय. चला तर मग जरा याच्या आत डोकावून पाहूया. या साध्या भोपळ्याच्या आत असं नेमकं काय दडलंय ज्यामुळे तो इतका खास बनतो? आता हे बघा, या भोपळ्यात तब्बल ब्याण्णव टक्के पाणी असतं. हो, ब्याण्णव टक्के? आश्चर्य वाटलं ना? आणि याच गुणामुळे दुधी भोपळा आपल्या शरीरासाठी एक नॅचरल कूलरचं काम करतो.
पण खरी जादू तर त्या उरलेल्या आठ टक्क्यांमध्ये आहे. विचार करा, या छोट्याशा भागात fibre, vitamin C, B complex, potassium, लोह, कॅल्शियम आणि अँटीऑक्सिडंट्स असं सगळं काही आहे. म्हणजे हे एक छोटंसं पॅकेज आणि मोठा धमाका आहे.
ओके, तर हे सगळे पोषक घटक मिळून आपल्या आरोग्यावर नेमकी काय कमाल करतात ते आता एकामागोमाग एक पाहूया. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा फायदा, शरीरातली उष्णता कमी करून एक नैसर्गिक थंडावा देतो. उन्हाळ्यासाठी तर हा वरदान आहे. दुसरं म्हणजे यात कॅलरीज जवळपास नाहीतच आणि पाणी भरपूर आहे. त्यामुळे पोट भरल्यासारखं वाटतं आणि वजन नियंत्रणात ठेवायला खूप मदत होते. यातल्या फायबरमुळे बद्धकोष्ठता आणि ॲसिडिटीसारख्या पोटाच्या तक्रारी दूर होतात. आपली पचनक्रिया एकदम सुरळीत चालते.
इतकंच नाही तर दुधी भोपळा रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यासही मदत करतो, ज्यामुळे आपोआपच आपल्या हृदयाचं आरोग्य जपलं जातं.
आणि मधुमेहींसाठी तर हा एक उत्तम पर्याय आहे, कारण ह्या भाजीमुळे रक्तातील साखर अचानक वाढत नाही. त्यामुळे हा पूर्णपणे सुरक्षित आहे. आणि हो, आणखी एक बोनस, शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्याच्या गुणधर्मामुळे आपली त्वचा आणि केससुद्धा निरोगी आणि चमकदार होतात.
आता फायदे तर भरपूर कळले, पण प्रश्न हा आहे की या बहुगुणी भाजीला आपल्या रोजच्या आहारात आणायचं कसं? चला, काही एकदम सोप्या पद्धती बघूया.
म्हणजे बघा, साधी भाजी किंवा आमटी तर आपण करतोच, पण याची कोशिंबीर किंवा सूपही खूप छान लागतं. इतकंच काय, याचा ताजा रस, गरमागरम पराठे किंवा अगदी शाही कोफ्तेही बनवता येतात. म्हणजे चवीचे कितीतरी पर्याय आहेत. आपण आता जवळजवळ शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. पण थांब, इथली माहिती सर्वात जास्त महत्त्वाची आहे. काही गोष्टी कायम लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे.
पुन्हा एकदा आयुर्वेदाकडे येऊया. आयुर्वेद अगदी स्पष्टपणे सांगतं की दुधी भोपळा हा शीतल, पित्तशामक आणि मूत्रल आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर तो शरीरातील उष्णता, ॲसिडिटी आणि लघवीच्या समस्यांवर एक नैसर्गिक उपाय आहे.
आता सर्वात महत्त्वाची आणि कायम लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट, ती म्हणजे सुरक्षितता. जर दुधी भोपळा कापल्यानंतर किंवा त्याचा रस काढण्यापूर्वी एक छोटा तुकडा चाखून बघितला आणि तो थोडा जरी कडू लागला तर तो सरळ फेकून द्या, तो अजिबात खाऊ नका, कारण कडू दुधी भोपळा विषारी असू शकतो. ही गोष्ट कधीही विसरू नका.
तर या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते, दुधी भोपळा म्हणजे काय? तर स्वस्त, बाजारात सहज मिळणारा आणि आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर असा एक अप्रतिम पर्याय.
मग आता विचार करा, निसर्गाने दिलेलं हे इतकं साधं, सोपं आणि बहुगुणी वरदान आपण का स्वीकारू नये? पुढच्या वेळी बाजारात जाल ना, तेव्हा या साध्या भोपळ्याकडे नक्की एका नव्या आणि आदराच्या नजरेने पहा.